बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आनंदग्राम गृहनिर्माण संस्थेत हजर होत आहे. तरी या जयंतीसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी संचालक मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी मी यवतगावचे सरपंच माननीय समीर नाना दुर्गे, उपसरपंच सुभाष बापू यादव तसेच ग्रामविकास अधिकारी बालाजी सरोदे यांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे व दीप प्रज्वलन करावे. तसेच जनाधार न्यूजचे प्रतिनिधी अनिल गायकवाड.
गृह सोसायटीच्या माध्यमातून आज आपण इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. अतिशय चांगला प्रसंग आहे. यवत पंचक्रोशीमध्ये प्रत्येक विभागामध्ये जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातोय आणि हा प्रत्येक वार्डामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे ना असं मी सरपंचांना विनंती करतो. जयंतीचा कार्यक्रम ज्याप्रमाणे सर्व वस्ती आहेत, आपले सहा वार्ड आहेत ग्रामपंचायतीचे, त्या सहा वार्डांमध्ये जर आंबेडकर जयंती साजरी होत असेल, आपण सगळे आंबेडकरांना मानतो. आंबेडकरांना मानणं आणि आंबेडकरांना जाणणं ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. बाबासाहेब जर खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचं असेल तर बाबासाहेबांचं कार्य कुठेतरी पुढे यायला पाहिजे. आपण अख्खा देश बाबासाहेबांचा घटनेवर चाललेला आहे, बाबासाहेबांच्या घटनेवर अख्खा देश चाललाय. आपल्याला उठता बसता सगळ्या काही गोष्टी जे चाललेल्या आहेत, आपले हक्क अधिकार जे दिलेले आहेत, आज जास्ती करून बाबासाहेब त्या काळात म्हणले होते, मला शिकल्या सवरलेल्या लोकांनी धोका दिला. त्याचं एकमेव कारण असं होतं की बाबासाहेब ज्यावेळेस इंग्लंडला बॅरिस्टर या पद पदवीधारक घेण्यासाठी इंग्लंडला गेले होते आणि ते पदवी घेऊन आले इंग्लंडवरून, आणि आल्याच्या नंतर बाबासाहेबांनी काम चालू केलं. सत्तावीसला सव्वीसला काम चालू केलं. बाबासाहेबांचा पहिला लढा चालू झाला, महाड चौदार तळ्याचा सत्याग्रह चालू झाला, त्यानंतर मनुस्मृती दहन चालू झालं, काळाराम मंदिर प्रवेश चालू झाला, म्हणजे तो लढा चालू झाला. बाबासाहेबांनी एक काम करत असताना बाबासाहेबांना जाणवलं की आपण एकटे एवढं काम करतोय, जर आपल्या समाजातली, आपल्या बहुजन समाजातली लोक जर अनेक शिकली तर त्यांना आपल्या संग लढायला अनेक ताकद निर्माण होईल. म्हणून बाबासाहेबांनी पंचवीस लोकांना परदेशात शिक्षणासाठी पाठवलं. शिक्षणासाठी पाठवलं. बाबासाहेबांना असं वाटलं की हे पंचवीस लोक भारतात आल्याच्या नंतर जसं मी काम करतोय त्याप्रमाणे हे पंचवीस लोक काम करतील. ते बॅरिस्टर होऊन आले, परंतु प्रत्येकाने आपले परपंच पाहिला, कोणी घर पाहिलं, कोणी गाडी पाहिली, कोणी माडी पाहिली, कोणी इस्टेट कमावली. सगळ्या काही गोष्टी शिक्षणाच्या माध्यमातून लोकांनी स्वार्थ साधून घेतला. आणि बाबासाहेब एकमेव अशी व्यक्ती आहेत की त्यांनी समाजासाठी काम केलं, एका समाजासाठी नाही केलं, बहुजन समाजासाठी बाबासाहेबांनी काम केलं. आणि ते काम बाबासाहेबांना अपेक्षित होतं या पंचवीस लोकांनी ते काम करावं, पण तसं घडलं नाही. म्हणून बाबासाहेब त्यावेळेस सुद्धा खंत व्यक्त केली. बाबासाहेबांनी म्हणले, ज्या शिकल्या सवरलेल्या लोकांनी मला धोका दिलाय, ही अवस्था बाबासाहेबांची होती. आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दोन वर्षे अकरा महिने आणि सतरा दिवस लिखाण करून भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली. भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं, ही भारतीय राज्यघटना अशी एक वस्तू आहे की हिला चालवणारे लोक जर योग्य असतील तर या देशात पूर्वीप्रमाणे सोन्याचं रोड निघेल, परंतु ती जर लोक चालवणारे व्यवस्थित नसतील तर अहंकार होईल आणि ही घटना कुचकामी ठरेल. ही बाबासाहेबांची बोल आहे त्यावेळी. जर आज आपण सगळे लोक बहुजन आहोत, बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने अस्पृश्याचा लढा त्यावेळेस सुरू केला आणि त्या अस्पृश्याच्या लढ्याचा शेवट बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून समाजाला दिला आणि समाजाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचे सांगड घालून लोकशाही रुजवण्याचं भारतीय राज्यघटनेने तत्व आज आपण अंमलात आणलेलं आहे. आणि आज जे आपण सर्व एकत्र बसतोय, उठतोय, हे फक्त बाबासाहेबांचे उपकार आहेत. आज आपण जे खातोय ते बाबासाहेबांचे उपकार आहेत. जे आपल्याला आज नोकरी मिळेल, काय आपल्याकडे जे काय असेल ते फक्त बाबासाहेबांची पुण्य आहे, म्हणून आपण आज जगतोय. एवढं बोलून मी थांबतो. आज आपल्याकडे आनंदग्राम या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम केला. मी आनंदग्राम या सोसायटीचे चेअरमन, संचालक, इथले रहिवासी, सगळे भीमसैनिक यांना नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
धन्यवाद साहेब. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने मी ग्रामपंचायत कार्यालय यवत आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी काही ना काही समजा नवीन करण्याचा प्रयत्न आपण करतो. या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपल्या पुरुष असतील, महिला असतील, मुलं असतील, इतके उपकार आहेत की जसं आपण म्हणतो की आपल्या चमड्याचे पायतन जरी करून आपण त्यांच्या पायात घातले त्याचे उपकार फेडणार नाही. त्यामुळे त्यांचं अमूल्य महत्त्व आहे. तर हे करत असताना जसे पुन्हा पुन्हा शब्द येतो की मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया, तर ते जे अनिल गायकवाड सरांनी साहेबांनी सांगितलं ते सत्यच आहे. कारण अडाण्यापेक्षा शिकलेल्या व्यक्तीवर खूप मोठी जिम्मेदारी आहे की नेमकं चांगलं काय आणि वाईट काय हे समाजापर्यंत म्हणजे कुठल्या पद्धतीने न्यायचं आहे. चांगलं हे तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि वाईट हे त्या माणसाच्या डोक्यातून निघून गेलं पाहिजे, तरच एक नवीन समाज या आपल्या येणाऱ्या भावी पिढीला मिळणार आहे आणि त्यापर्यंत ते विचार पोचणार आहे. म्हणून जे समजा चांगल्या हुद्द्यावर राहिलेले आहेत, क्लास वन आहेत, सुपर क्लास वन आहेत किंवा क्लास थ्री आहेत, जे काही रिटायर मंडळी आहेत त्यांना ह्या जयंतीच्या निमित्ताने विनंती करेल की निश्चितच एक या महामानवाचं कार्य आपल्या हाताशी धरून आपण जर निश्चित नवीन पिढी निर्माण करायचं काम केलं तरच सोन्याहून पिवळं होणार आहे, ते करावं. आणि त्यासाठी लागणारी मदत तर आमच्यासारखे जे काही सध्या सेवेत आहे ते आम्ही करायला तयार आहोत. बडे साहेब, आम्ही नेहमी सिस्टममध्ये आहोत, त्या पद्धतीने तुम्हाला जे काही समजा रसद असेल ते पुरवायला आम्ही तयार आहोत. परंतु जनरली जर पाहिलं समाजामध्ये तर असं चित्र आपल्याला कमी पाहायला मिळतंय, कारण साडी माडी त्या गाडीमध्ये सगळे आपण गुंग झालेलो आहोत आणि मेन जे बाबासाहेबांचं कार्य आहे आपण ते विसरून गेलो आहोत. आणि जे अनुभवी व्यक्ती असतात त्या अनुभवी व्यक्तीकडे खूप मोठा मोलाचा साठा त्या विचारांचा असतो. तो विचारांचा साठा आपण त्या नवीन पिढीपर्यंत जोपर्यंत पोहोचवत पोहोचवत नाही तोपर्यंत त्या समाजाला आपल्याला नाव ठेवायचा अधिकार नाही. याच्यामध्ये काय होतंय, मी विचार ठीक आहे माझ्यापर्यंत आहेत, परंतु मला असं अपेक्षित आहे समाजामध्ये की बा हे या मुलांनी केलं पाहिजे, आपण ते करत नाही आणि विनाकारण त्याला नाव ठेवतो की बा फलाण्याचा पोरगा दारू पितो, तो असा करतो, तो तसा करतो, तो वाईट वाईट वागतो वगैरे, हे चुकीचं आहे. कारण बाबासाहेबांचे विचार जे शिकलेल्या व्यक्तीकडून हे अपेक्षित होते की ह्या माझ्या कार्यकर्त्याने हे विचार त्याच्या तळागाळापर्यंत, त्याच्या घरापर्यंत नेले पाहिजे आणि तो व्यक्ती कसा सुधरेल, त्या विचाराशी तो कनेक्ट कसा होईल याच्याशी अहोरात्र प्रयत्न केले पाहिजे. त्यामध्ये एक उदाहरण सांगतो की जेव्हा भारतातला बाबासाहेब बॅरिस्टर होऊन आल्याच्या नंतर एक भारतातला प- पहिला आय चर्मकार समाजाचा झाला होता, तर त्यांना बाबासाहेबांनी घरी भेटायला बोलवलं. बाबासाहेबांचे प्रयत्न त्यांना I S होण्यामागे होते, पण त्यांना घरी भेटा भेटायला बोलायच्या नंतर त्यांना प्रति प्रश्न पडला की आता बाबासाहेब वर्गणी मागते का काय माझ्यावर कार्य सोपते, तो अतिशय प्रेशरमध्ये होता आणि तो परेशान होता. बाबासाहेबांचं लगेच लक्षात आलं. मग बाबासाहेबांचं सगळं जे दिनचर्या आहे आटोपून मग त्यांना बोलवलं आणि त्यांना एकच सांगितलं, मग बाबासाहेब ते असे असे आलेत आणि आपल्याला भेटायचं, ठीक आहे ठीक आहे ओके पाठवा त्यांना. आणि मग जेव्हा बाबासाहेबांनी त्यांची चर्चा केली तर तुम्ही विचार, बाबासाहेब काय आपण बोलवलात मला, तर काही नाही, आपल्याला एकच करायचं आहे की तुमची जी काही I S G म्हणून तुम्हाला गव्हर्नमेंटची गाडी मिळालेली आहे ती एक महिन्यात एकदा पंधरा दिवसात जेव्हा तुम्हाला काही वेळ असेल तर ते संबंधित गाडी तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्ही ज्या मोहल्ल्यामधून आलात प्रशासन सेवेमध्ये त्या मोहल्ल्यामधून एक चक्कर तुम्हाला मारायची आहे. मग गायकवाड साहेब म्हणतील की बा तुम्ही चहा प्या, तुम्ही चहा प्या.
गडेकर साहेब म्हणतील तुम्ही नाश्ता करा, तो नाश्ता करा. हे काही अटॅचमेंट समाजामध्ये तुम्हाला पाहून जाणार आहे. आणि तुम्ही समाजात जात असताना जर एखादी आई आपल्या मुलाला काही जर समजा शिकवत असेल की बाबा तुला भविष्यामध्ये तू जो चालला ना कलेक्टर, तुला तसंच व्हायचं आहे, ही प्रेरणा त्या आईला मिळेल. म्हणून तुम्ही आहेस लोक, तुम्ही जे नोकरदार लोक हे समाजात गेले पाहिजे, हे प्रेरणा त्या पाठीमागे बाबासाहेबांची पोटतिडकीने सांगायची होती. परंतु भविष्यात तसं पुढे न घडता बराच वेळ बऱ्याच जणांचा नाही त्या ठिकाणी जातो, परंतु चांगल्या कामी जात नाही. एक शोकांतिका आहे. म्हणून या जयंतीच्या निमित्तानं मी एक विनंती करेल की निश्चित वेळ आपल्याकडे भरपूर आहे, विचाराची ठेवण आपल्याकडे खूप आहे, परंतु आज समाजामध्ये व्यसनाधीनता जास्त वाढलेली आहे. जर त्याच्यावर आपल्याला परिणाम करायचा असेल तर बाबासाहेबांच्या विचाराशिवाय तो जो काही त्यांच्या डोक्यात गेलेला विचार आहे तो निघून जाणार नाही. म्हणून या निमित्ताने मी इतकंच तुम्हाला विनंती करेल की विचार त्यांच्या डोक्यामध्ये घालायचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळेजण करूया. आणि खऱ्या अर्थानं हे म्हणजे आपले जगविख्यात जे आपले बाबासाहेब घडले ते निश्चितच प्रत्येकाच्या घरात घडो अशी या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना विनंती करेल आणि थांबेल. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच साहेब. यानंतर जो.